नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. प्रलंबित मागण्या सोळा एप्रिलपर्यंत मान्य, थकीत मानधन अंगणवाडीच्या वेळेबाबत व निवृत्तीनंतर लाभाबाबत बातमी काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रलंबित मागण्या आयटक संलग्नित अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनचा पंचायत समिती प्रकल्प एक आणि दोनवर मोर्चा धडकला होता. आयटक राज्य उपाध्यक्ष राम बाहेती यांच्या उपस्थितीत मोर्चा काढण्यात आला होता. प्रलंबित मागण्या सोळा एप्रिलपर्यंत मान्य कराव्यात, अन्यथा जिल्हा परिषदेवर भव्य मोर्चा घेऊन जाणार असल्याचे बाहेती म्हणाले. सोमवारी दुपारी तीनला झेंडूजी महाराज मठ येथून मोर्चाला सुरुवात झाली. थकबाकीसह मानधन देण्यात यावे, अंगणवाडी बालवाडी सकाळच्या सत्रात बदल करावा, प्रवास भत्ता अदा करावा, निवृत्तीनंतरचे लाभ देण्यात यावेत या मागण्या करण्यात आल्या होत्या. यावेळी तारा बनसोडे, शीला साठे, अंगणवाडी आयटक युनियन तालुका अध्यक्ष मीरा अडसरे, नीता खडसन, अलका सोलट, नंदा देशमाने, रेश्मा शेंडगे, उषा शेळके, ज्योती कर्डिले, सविता कांबळे, ज्योती गायकवाड उपस्थित होत्या. आयटकच्या माध्यमातून चोपन्न दिवसाचा संप केला होता. सरकारने आंदोलनाची दखल घेऊन मानधनात वाढ केली, अध्यादेश काढला होता. मात्र त्यात तेरा प्लस दोन असे केल्यामुळे आमच्या हातात केवळ तेरा हजार रुपये पडतात. सरसकट आम्हाला पंधरा हजार रुपये मानधन द्यावे. नीता खडसन, अंगणवाडी कार्यकर्ती.